तर बघा, या अशा पद्धतीचं माझं चुलीचं घर आहे. इथंच माझी चूल आहे, आता तीच पेटवून घ्यायची मला. तर तुम्हाला कसं वाटलं माझं चुलीचं घर? छोटंसं आहे पण छान आहे. मी तिथंच दररोज सकाळ संध्याकाळचं चुलीवरती स्वयंपाक करते. आता थंडी पण खूप वाजते, चूल पेटून देते आणि कारल्याची भाजी करते आज मी. तर कारल्याची भाजीची पण आहे ना मला कमेंट आली होती की ताई तुम्ही कारल्याची भाजी बनवून दाखवा म्हणून. तर आज आहे ना मी कारल्याची भाजी बनवून दाखवते ह्याच चुलीवरती. आणि इथं आहे ना मी सकाळी चुलीला आहे ना सारवून घेतलं, म्हणजे पोचारा दिलेला आहे. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला, मला 2-3 कमेंट आल्या होत्या की ताई तुमचं चुलीचं घर दाखवा म्हणून. तर चला आज आहे ना मी तुम्हाला चुलीचं घर पण दाखवते आणि ह्याच चुलीवरती ना मी आज कारल्याची रेसिपी पण बनवणार आहे. त्याची पण कमेंट आली होती की ताई आम्हाला ना कारल्याची रेसिपी बनवून दाखवा म्हणून. तर ह्याच चुलीवरती ना मी तुम्हाला कारल्याची रेसिपी पण बनवून दाखवते. तर चला मी दाखवते तुम्हाला आता का मी माझं चुलीचं घर कसं आहे, म्हणजे चुलीच्या घराची होमटूर. छोटंसं आहे माझं चुलीचं घर, पण मी इथंच दररोजचा सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक करत असते. तर चला आता आहे ना तुम्हाला माझं चुलीचं घर दाखवते. तर बघा, इथून आहे ना किचनमधून यायला दरवाजा केलेला आहे. इथून आहे ना किचनमधून येतं आणि हा दरवाजा आहे ना तो बाहेर जातो टाकीच्या अंग. तर इथून आणि शेजारी शेत आहे आमच्या. तर छोटंसंच आहे माझं चुलीचं घर. तर बघा अशा अर्ध्याला भिंती केलेल्या आहे आणि शेजारी ना कांदे लावलेले आहे. तर बघा इथून असं दिसतं, तिथं चूल आहे माझी आणि चुलीला लागणारं सरपण आणि कागद ठेवलेला आहे चूल पेटवण्यासाठी. चुलीवरती तवा आहे आणि समोरच आमचं शेत आहे, तिथं गिन्नी गवत लावलेलं आहे. तर छोटंसं आहे चुलीचं घर आणि पाट ठेवलेला आहे, त्या पाटावर बसून आहे ना मी स्वयंपाक करत असते. एकच पत्र्याचा रूम आहे हा छोटासा आणि अर्ध्याला भिंती केलेल्या आहे, म्हणजे ना धूर हा बाहेर निघून जाईल. तर बघा आणि बाहेर असं दिसतंय डायरेक्ट, म्हणजे इथं भिंतीला खेटूनच गिन्नी गवत लावलेलं आहे आणि पत्रे असल्यामुळे त्याला अँगल पण आहे. आणि इथं शेजारीचा कांदे लावलेले आहे, दुसऱ्यांचं शेत आहे ते. आणि मस्त सूर्यदेव पण वरती आलेले दिसत आहे इथं. तर असं आहे माझं चुलीचं घर. आणि चला आता ह्या चुलीच्या घरामध्ये ना बसून मी तुम्हाला आहे ना आज कारल्याची भाजी बनवून दाखवते. चूल पेटून घेते आता. सुरुवातीला चुलीला आहे ना सकाळी सारवून घेतलं, पोचारा दिलेला आहे. आज गुरुवार आहे ना त्यामुळं.
आणि इथं खाली बसलेले असते मी, तिथं स्वयंपाक बनवते. विराजन ते पण इथंच असतात. आता तो गेलाय शाळेत, तो नाही आहे इथं, त्यामुळं मग मीच दाखवते तुम्हाला. तर बघा या अशा पद्धतीचं माझं चुलीचं घर आहे. इथंच माझी चूल आहे, आता तीच पेटवून घ्यायची मला. तर तुम्हाला कसं वाटलं माझं चुलीचं घर? छोटंसं आहे पण छान आहे. मी तिथंच दररोज सकाळ संध्याकाळचं चुलीवरती स्वयंपाक करते. आता थंडी पण खूप वाजते, चूल पेटून देते आणि कारल्याची भाजी करते आज मी. तर कारल्याची भाजीची पण आहे ना मला कमेंट आली होती की ताई तुम्ही कारल्याची भाजी बनवून दाखवा म्हणून. तर आज आहे ना मी कारल्याची भाजी बनवून दाखवते ह्याच चुलीवरती. आणि इथं आहे ना मी सकाळी चुलीला आहे ना सारवून घेतलं, म्हणजे पोचारा दिलेला आहे, कारण ती आहे ना खराब झाली होती, 2-3 दिवस पासून काम होतं माळ्यामध्ये, जमलंच नाही. तर आज तिला पोचारा देऊन घेतला. मी म्हटलं चला आज आहे ना बऱ्याच दिवसाच्या कमेंट आल्या होत्या का ताई तुमचं चुलीचं घर दाखवा म्हणून, तर आज आहे ना मी चुलीचं घर दाखवते. तर चला आता आहे ना रेसिपीला सुरुवात करते, पटकन स्वयंपाक करते, परत मळ्यात पण जायचंय. तर चला आता आहे ना कारल्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तर त्यासाठी ना कारलं मी बारीक कापून घेतलं आहे, बटाट्याच्या फोडीसारख्या फोडी केल्या, यामध्ये मीठ टाकलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर परत पाणी टाकलं आणि आता इकडं कढई पण गरम करायला ठेवली चुलीवरती, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊ, 2 पाळ्या तेल टाकलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आणि अशा पद्धतीनं जर भाजी केली ना तुमच्या घरातली लहान मुलंसुद्धा ही भाजी खातील, नक्कीच आवडेल सगळ्यांनाच. तर तेल तापल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी चांगली तळून घेतली आहे. आणि यामध्ये ना ठेचलेला लसूण आणि अद्रक ते पण टाकते 1 चमचाभर. अद्रक आणि लसूण पण चांगला तळून झाला आहे. आता आपण यामध्ये ना कांदा टाकू. मोठ्या आकाराचा एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे मी. आणि व्हॉइसवर आहे ना मी मळ्यामध्ये करते, त्यामुळे थोडासा वाऱ्याचा आवाज येत असेल. तर बघा आता आहे ना कांदा कापलेला होता मी चॉपरमध्ये, ते पण टाकून दिलं. आणि कांदा परतायसाठी ना आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाने कांदा लवकर परतला जातो ना त्यामुळं. आणि टोमॅटो पण आहे ना असं मस्त मोठं लाल टोमॅटो घेतलं आहे पिकलेलं, ते पण टाकून देते. आता दोन्ही मिक्स करून घेते चांगलं. मिठाने आहे ना कांदा पण लवकर परतला जातो आणि टमाटा पण आहे ना लवकर परतला जातं. तर यावरती ना झाकण ठेवते 5 मिनिटासाठी. तर बघा 5 मिनिटं झाले आहे, तर तेल पण सुटलं आहे, कांदा आणि टोमॅटो छान असं परतून झालं आहे. परत आपण यांना आहे ना परतून घेऊ, मिक्स करू. तर आता यामध्ये मसाले टाकू. तर लाल तिखट घेतलं आहे मी, घरगुतीच मसाले टाकते. 2 चमचे ना लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकली आहे आणि 1 चमचा आहे ना काळा मसाला टाकला आहे जो प्रत्येकाच्या घरात असतो. आणि 1 चमचा आहे ना गोडा मसाला टाकला आहे. गोडा मसाल्याने ना भाजी छान लागते त्यामुळं टाकला आहे मी. तर आता हे सगळे मसाले ना छान असे परतून घेतले आणि यामध्ये आपण जे कारले कापले ना ते चांगले कडक पिळून घ्यायचे. तर त्यामधले ना सर्व पाणी काढून टाकायचं आणि नंतर ते ना भाजीमध्ये टाकायचे. तर आपण सगळे मसाले टाकले, कांदा टाकला, टोमॅटो टाकला, दोन्ही पण परतून घेतले आणि आता कारले टाकायचे.
तर सगळे कारले ना असेच निपळून घ्यायचे, कडक पिळून घ्यायचे आणि त्यानंतर टाकायचे. आणि आता सगळे कारले ना मिक्स करून घेऊ, म्हणजे चौखडं आपले कारले ना लागले जातील. आणि त्यानंतर यावर 5 मिनटं झाकण ठेवायचं. तर बघा झाकण काढलं मी, छान असं तेल सुटलंय आणि भाजी पण छान अशी झाली, शिजली काय ते बघती. आणि अशा पद्धतीने भाजी जर केली ना कारल्याची एकदम छान लागते, अजिबात कडू लागत नाही. नक्कीच घरातल्यांना सगळ्यांना आवडेल. आणि थोडंसं पाणी टाकलंय मी नंतर, आम्हाला आवडतं म्हणून. तर आता सर्व काम आवरलंय, आता मी चालली मळ्यामध्ये. तर मळ्यामध्ये ना मिरच्या निंदायच्या आहे आम्हाला, त्यासाठी मी मळ्यात चालली आहे. तर म्हणजे आम्ही चौघीजणी मिरच्या निंदायला.
मलाच घेतलं.
मग तुम्ही लय बोला त्या मला म्हणून. एवढं गोडवानी गवत होतं, गाईला न्यायचं दररोज थोडं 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 थोडं.
बोला ना आता.
येईन बाई, का कोण बोलावाय काहीतरी.
व्हिडिओ चालू आहे, बोला पटकन.
काय बोलती बाई? हा?
जावयानं लय गवत करून ठेवलं मला.
ऐ, तुम्ही पवाराच्या बाया, मी गायकवाडाची बाई, माहिती कोण बाई ती बोलू राहिली, काही ना ओळखू येणार नाही.
नाही ओळखलं, नाही ओळखलं, माझ्या लेकीला फसवलं मला.
तुम्ही बोलले तर तुम्ही पटकन म्हणतील गणूची बायको आहे, अंकुची बायको आहे, भाऊरावची बायको आहे.
तुम्ही लय प्रसिद्ध व्हायल नावानं.
अजून काहीच मिरच्यात गबळ नाही आहे, बाहेरच निंदी त्या. का दिलं ना भाऊ शकुंतला आईला मालेकीला फसवलं. हा मग
गबाळात येऊन बसवलं,
गवळाचा वावर.
गबळाचा वावर, हा?
वावरात येऊन बसवलं.
म्हणायला लय 50 एकर वावर.
तर बघा इथं आज आम्ही ना मिरच्या निंदायला सुरुवात केली आहे. मला जोडी काकू आलेले आहे आमच्या शेजारच्या, परी काका पण आहे आणि आजी पण आहे. तर असं आम्ही चौघीजणी मिरच्या निंदतोय. चारच वाफे पण गवत खूप झालं होतं, रोप होतं या मिरच्यांमधलं, ते रोप उपटून घेतलं आणि त्यानंतर इकडे यायला जमलंच नाही, त्यामुळे ना गवत खूप होऊन गेलं. तर आता पाणी भरलं होतं त्याला ना मिरच्यांना ना, त्याच्यामुळं मग इथं आलो होतं आता गवत काढायला. म्हणून आहे ना काकून ते चिडवत होत्या मला का आजीला सांगायला पाहिजेत होतं का इथं एक एक वाफा निंदून घे म्हणून, पण आजीला जमत नाही ना. या सारी खात्यान दररोज एक एक वाफा गायला नेला असता चालला नसता का बरं? ते गाई दररोज या गवताकडे पाहत्या आणि त्या गाईकडे पाहत्या.
तू म्हणली तर
गाई फुगून गेल्या असत्या. ए पाहिजे गाईचा कार घेतो.
येऊ द्या मग.
या बाईच्या गाई या.
मामा.
तुझ्या काय घे कुलूप तोडून आलो मी.
घराची कुलूप तोडून आला नाही का?
मग काय, माझी मम्मी चावी घेऊन गेली.
हा रड थोडासा म्हणा, मम्मी चावी घेऊन आली, मी कुलूप तोडून आलो. मग कांदे दाखव.
कांदे दाखवले ना.
असा बगीचा आहेच म्हणा कोणाच्या वावरात मिरच्याच्या.
असं गवत आहे का म्हणा मिरच्या मध्ये कोणाच्या वावरामध्ये?
फोटो काढून घे, तो आजीला दाखव, पवार साहेबाला, आज आजीला.
हा फोटो काढ. शकुंतला आजीला दाखवायचं, फोटो काढून घे.
हा शकुंतला आजीला, पवार बाबाला दाखव.
नसेल तर बियाण्याला घ्यायला या म्हणा.
नाही किती का हसावा ग?
बाई आत्ताशी गाईल खायला टाकू राहील बोलल्यावर.
एक वेळेस राम बाबा आले होते, मला घेतच नाही म्हणे तू व्हिडिओ मध्ये, नेमकी मोटर वाढायला लावली.
तोंड घ्यायचं एक मला पाहिलं राहायचं घे. मोटर वर तळ्याजवळ
आमचं घेतच नाही म्हणे.
वर पाहा ना दर्शक.
ए बाई आत वर जर पाहिलं ते गवत कोणा काढावा.
तर बघा, या मिरच्याचे चारही वाफे निंदून झाले आणि आता आम्ही घरी चाललोय.
आता मा मिरच्या तोडू नका बर का,
तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.
मा मिरच्या तोडू बिडू नका.